नमस्कार दादा, आपल्या नंदीचं नाव काय?
नमस्कार. अ, आपला सोन्या.
सोन्या.
आणि दादा, तुमचं नाव काय संपूर्ण?
माझं नाव अक्षय शेलके,
ओके.
अक्षय शेलकर.
राहणार आदई.
कोणाच्या नावाने पळतो नंदी आपला?
आपला जय संतोषी माता इंटरप्राईजेस आशिष बाळाराम पाटील आदई पनवेल यांच्या नावाने गाडी पळते.
ओके. आज आज अं, नेरे अड्ड्यावरती भव्य दिव्य शर्तींचा अड्डा आहे, काय सांगाल आजचं नियोजन बद्दल?
आज तर म्हणजे कसं आहे बघा, आज खूपच छान मैदान झाला आणि आम्ही आज मैदानापासून लवकर आलो. आम्हाला जवळच होतं, आम्ही आदरून होतो आणि आम्हाला लांब नाही, तर आज लवकर आलो आणि लवकर शर्यत केली. कमसे कम तीन एक वाजेपर्यंत शर्यत केली आणि शर्यत अप्रतिम आपली व्यवस्थित झाली.
दादा, दर अड्ड्यामध्ये पाहतो आपण सोन्या चांगली कामगिरी करीत असतो आणि गुलालामध्ये असतो, ते- त्याच्याबद्दल काय सांगाल सोन्याबद्दल?
सोन्या कसं आहे, घाटावर पण तो भरपूर त्यांनी गाजवलं आहे आणि आपल्या मुंबईमध्ये पण भरपूर त्यांनी गाजवलं आहे. आत्ताचं कंडिशन सांगायला गेलं तर कमसे कम त्यांनी दोनशेच्या वरती बिंजोरच्या शर्ती जा त्यांनी केल्यात आणि स्वतः महाराष्ट्र केसरी पण आहे.
ओके.
अजून अं, भरपूर अशी मैदानं झाली रीतसर. आणि आपला बैल अं, आटील ड्रायव्हर टामकडा, ते आटील ड्रायव्हर आहेत,
हो.
ओके.
त्यांच्याकडे सांभाळण्यास आणि तेच स्वतः मालक पण आहेत आणि आपण पण मालक आहेत.
आणि दादा, आज आपल्या बैलाला पैरा कोण होता?
आज बैलाला आपल्या पाहुणा होता वावल्याचा अं, मावळी.
माऊली. आणि दादा, म्हणजे शर्यत कशी झाली आज? जमून झाली व्हॉट्सअपवरती का डायरेक्ट अड्ड्यावरती येऊन?
नाही, अं, अड्ड्यावरती येऊन आम्ही पहिले आलो आणि त्याच्यानंतर त्यांचं नाव आलं होता, तर आपण नाव फिरवलं त्यांच्यावरती आणि प्रेमापोटी एक शरद व्यवस्थित
अच्छा. आणि त्या बैलाबद्दल दादा काय बोलणार, माऊलीबद्दल?
माऊलीबद्दल अं, आज बैल आमचा पब्लिक येऊन पडला उजव्या गांधी विजय पाटील.
अच्छा.
दादा, याच्या आधी कधी म्हणजे सोन्याला पब्लिक मध्ये टाकला होता का? पहिल्यांदाच कसं काय?
नाही ना, आम्ही कधी माहितीये का, ज्यावेळी आमचा बिरजा हिंदकेसरी बिरजा, त्यावेळी तो असतो आणि कधी आपल्याला वाटलं वर्षातून आम्ही एकदाच एकच शरद करतो, त्यावेळी त्याला प- याला सोन्याला पब्लिक करून टाकतो आणि बिरजा आमचा आतूनच पळतो दोन्ही गांधी.
ओके. हा. ओके.
तर अं, ती घरची गाडी एक ती आम्ही वर्षातून एकदा फक्त बोलतो, एकदाच बोलवतो, एकदा.
फक्त एकदाच.
एकदाच.
ते पण कधी दादा पळवता तुम्ही?
ते कसं आहे, आता आपल्याला माहिती आहे अड्ड्यामध्ये दोन्ही बैल आलेत, आज आपल्याला जोडत नाही होत.
हो.
जर अड्ड्यामध्ये कोणाचं नाव असेल तर आपण नाव देतो, फिरवतो.
हो. अच्छा, बिनजोडला नाव.
हा, बिंजरला नाव फिरवतो आणि आपला नाव पण असतो बिंजरला.
आणि
कधी आपल्याला वाटलं का बा आता जे आपल्याला जोड होत नाही, दोन तीन मैदान आपण घरी जातोय लगत, तर आम्ही काय करतो मग आपल्या घरच्या गाडीचं नाव देतो.
अच्छा दादा, मग गाडी काय, घरची गाडीचं नाव काय? म्हणजे ज्या अड्ड्यात तुम्ही आता काय गाडीने पळवता नावाने?
जय संतोषी माता प्रसन्न आशिष बालराम पाटील आताही पनवेल.
अच्छा, या नावाने. आणि दादा, अजून काय बोलणार आपल्या बैलाबद्दल?
त्यांच्या याच्याबद्दल बोलणं म्हणजे भरपूरच कमी आहे. अजून एक तर वाघ आमचा वरतीच आहे, घाटावरती आहे अजून.
अच्छा अच्छा, घाटावरती अजून.
अं, दोन एक इथं वासरू आहे आणि दुसरा एक आता दुसरा एक अं, नाशिकवरून घेतला नवीन, तो आज आता गा- गा- पळाला आहे वरती घाटावर.
हो. हो. अच्छा, म्हणजे नवीन खरेदी आहे ती.
अं, आज तो अड्ड्याला हे गेलाय पळाला, गटपास झालाय, आता सेमीसाठी आहे.
हो. आणि आता आपल्या फाटीबद्दल काय बोलणार? अशी नेरेची जी फाटी आहे.
खूपच छान नेरेची फाटी ती खूपच छान.
आता ओवल्याला पण शर शर्तीचा अड्डा आहे, तर आपला सोन्या दिसेल का तिथे?
सोन्या पण दिसेल. आणि कसं आहे, आता काहीतरी बारा तारखेला काहीतरी वरती घाटावरती अड्डा आहे.
ओके.
अं, आपला कोरेगावचा अड्डा आहे हिंदकेसरी आणि तो अड्डा म्हणजे हिंदकेसरी मैदान ओळखला जातो.
ओके.
तिथेची कसं आहे माहिती आहे का, तिथे फक्त एकदाच गाडी नोंदली जाते, डबल गाडी नोंदता येत नाही.
ओके.
नाही, एकदाच फक्त.
हा, एकदाच एकदा गटपास झाला का मग तो म्हणजे गट जरी जरी कोणाला गट नाही निघाला मग त्याला परत चान्स, आणि तो बैल नंबर वाईज बोलतो आणि त्या नंबर वाईज मध्ये ब- बैलाला पळवता परत येत नाही
हो हो
ओके.
अच्छा, फक्त एकदाच, एकच चान्स.
एकदाच. आणि ते खरा मैदान असतं तो. आणि त्या मैदानाला पण आता आम्ही तिकडे जाणार आहोत, तर बघू आता पुढचं कसं काय नियोजन.
आपला सोन्याला घेऊन जाणार आहे दादा.
अं, बघूया, तेच नियोजन अजून झालं नाही, तर नियोजन झाला तर नक्की त्याला पण घेऊन जाऊ. तिथं बिरजा पण आमच्या वरती आहे, बिरजाचा समजा आमचा झालाय, पण मी तुम्हाला पायऱ्या सांगू शकत नाही.
अच्छा,
ओके, बरोबर.
<laughs> ठीक आहे, तो सिक्रेट आहे पायरा.
होईल. हो
अं, तो पायरा आपला अड्ड्यातच बघायला भेटणार तिथं डायरेक्ट घाटावरतीच.
हो, नक्की नक्की तुम्ही हो या कोरेगावला या तुम्ही सर्व बघायला.
नक्की दादा, आपण येऊ कोरेगावला.
आणि नंतर काय आपल्या नंतर तो मैदान झाला रीतसर का मग बैल सर्व खाली आणू.
आणि दादा अजून काय बोलणार की अड्ड्यात बघू शकता तुम्ही खूप सारं ऊन आहे अड्ड्यात, मग काय बोलणार त्यासाठी?
बघायला गेलं तर आता मागच्या दिवसात पाहता ना, अं, आता तरी भरपूरच कमी ऊन आहे.
हो
त्रेचाळीस चव्वेचाळीस डिग्री एवढा सेल्सिअस तापमान होता, आता तरी कमी झालाय, एकोणचाळीस चाळीस असा दिसतो.
हो दादा, हो
आता मी मागाशी मैदानामध्ये आलो तर एवढा ऊन नाही वाटलं. आणि ज्या वेळेला आपण पब्लिक मध्ये जातो ना त्यावेळेला थोडा आपल्याला उकडल्यासारखं जास्त होतं.
हो हो
दादा, आता उन्हाच्या टेम्परेचरमध्ये आपले महादेवच्या नंदीना किती स किती वेळा पळायला पाहिजे तरी पण तुमच्या मतेने?
खरं तर म्हणजे कसं माहितीये का, जो महादेवचा नंदी आहे त्याच्यानंतर आपल्या बैलांना आहे ना कमसे कम आता आपण बैल अड्ड्यामध्ये दहा किंवा अकरा वाजता जर बैल आणला तर आपली शर्यत कमसे कम एक आता बैल आणल्याच्या नंतर अर्धा एक तास तरी लागतो आपल्याला शर्यत जमवायला.
ओके. ओके. हो.
त्याच्यानंतर आपला एकला बैल काढला तर कमसे कम त्याला दोन तासाची तरी रे रिलॅक्स साठी त्याला पाहिजे.
हो, पाहिजेच.
नंतर तुम्ही दुसरा हे करा, पण लगेच जर काही जरी नाही येत का लगेच शर्यत करतात आणि मग लगेच बैल काढतात, मग ते कसं बैलाला थोडा थकवा जाणवतो आणि थोडा मग आतून बैल का सांगत नाही का मला नाही पालायचं म्हणून
हो. त्रास होतो. हम्म.
त्रास आहे. हो.
असं.
दादा बा-
आणि दादा आता पावसाळ्यात काय बोलणार, पावसाळ्यात आता बैल आपले कुठे जाणार आहे सांभाळायला, म्हणजे काय आपल्या इथं?
अं, आता पावसाळ्यामध्ये आपली बैल आटील ड्रायव्हर टॉमखडा,
हो
ओके.
महाराष्ट्राचा टॉपचा ड्रायव्हर
टॉपचा ड्रायव्हर आहे.
हो, टॉपचे ड्रायव्हर आहेत.
राहुल भाई पण त्यांच्या आपल्या मथुरवर त्यांना पळवतात
हो हो, बरोबर आहे.
हो,
आणि त्यांच्याकडेच आपली सांभाळणी असते. त्यांच्याकडेच बिरजा, सोन्या आणि ब्रॉक सागर, अजून आपला एक एक, अं, सुंदर आहे लंपी म्हणून हे बैल, आणि अजून एक बावळ्या आहे, तर आम्ही दुसरीकडे दिला आता सध्या सांभाळला.
अच्छा, हा.
ती एवढी बैल आपली त्यांच्याकडेच असतात, ते सांभाळणी करतात आणि दुसरे मालक तेच आहेत.
आणि दादा अजून एक प्रश्न आहे की तुम्हाला या क्षेत्रात किती वर्ष झाली आहे?
ह्या सीझनला कमसे कम आहे ना आमची भरपूर जुन्यापासून आहेत. आता आमचे मामा आहेत ते प- त्यांचे पहिलेपासून ते करायचे.
हो,
कमसे कम मला तर वाटतं वीस वर्ष तरी पकडा
दा
या क्षेत्रात.
क्षेत्र एवढ्यापासून पहिल्यापासून पहिलं बैल किती होऊन गेली, कमसे कम अं, वीस वीस पंचवीस बैल होऊन गेले असतील दावणीला.
आणि वीस पंचवीस बैलांच्या दादा असा कुठला एक बैल होऊन गेला की तुम्हाला खूप आठवतं म्हणजे अजूनपर्यंत की त्याला कधीच विसरू नाही शकणार?
कसं आहे बघा, मी तेव्हा खूप लहान होतो, एवढं मला माहित नाही, पण अं, माझ्या ह्याच्यात म्हणजे मी ज्यावेळी लहान होतो त्यावेळी मी मागच्या यांच्या नंतरचा पहिला बैल तो एक बावले म्हणून होता आणि
हा
ओके.
एक दुसरा एक बिरजाय होता आणि मला आता नाव नाही, वायर वगैरे या बैल होती कशी, म्हणजे मी ते वेळी बोलत होतो ती बोलायची की ते अड्ड्यात गेले ना का त्यांना जोडत नव्हतं, अशी बैल होती.
हा हो. अच्छा, म्हणजे बिनजोडले अशी पळायची पूर्ण.
हा, बिनजोडला पालायची, वरती घाटावर पण पालायची आपली बैल. असं नाही का सहा गाड्यांच्या मैदानाला नव्हती पालत, त्या वेळेला पण पालायची. पण आम्ही कसं लहान होतो तेव्हा आपल्याला एवढं माहित होतं.
हा.
आता आपण आहे तर आपण सर्व सांगू शकतो, बाबा हा आम्ही इथे जातो, हे करतो.
हो.
दा आता मग पायऱ्याचं वगैरे कोण पाहतो, म्हणजे पायऱ्या का?
पायराचा आमचा आ- आशिषच पाहतो, आशिष बाळाराम पाटील.
ओके ओके.
तेच सर्व काही पायऱ्या वगैरे करतात. बाकी आपण सर्व पोरं वगैरे आपण सर्व येणार.
आणि दादा, आपल्या मित्र परिवारबद्दल काय बोलणार की आता अ, या क्षेत्रात मित्र परिवाराची गरज खूपच आहे दादा, कारण की
हा, बरोबर.
हो हो, नाही नाही नाही, एकेने नाही होत.
एकाशी तर होणार नाही, हा क्षेत्र एवढा मोठा आहे.
एक बैल पकडायला तर आम्हाला कमसे कम चार पाच पोरं लागतात.
हो.
हो.
आता याला न्यायचं बोललं तर पुढे याला पकडायला लागतं, दोन कासऱ्यावर ठेवायला लागतात, एक दो दोन दोन पोरं छकड्या असतात.
हा. हो.
डबल त्यांचा दुसऱ्यांचा बैल असेल तर ते त्यांना तरी घेऊन यायला लागतं, असा विषय.
आणि दादा, नक्की दादा तुम्हाला अ, सर्व गावाचा पण पूर्ण सपोर्ट असेल आणि प्रत्येक.
हो नक्की. आमच्या ग्रुपमधली पोरं बघायला गेली तर एक अ, ग- कामोठेचे आहेत, अ, उसारलीचे आहेत, अजून कोणचे आहेत, त्याच्यानंतर जुईचे आहेत.
हो.
आपली एक अ, म्हणजे पहिलेपासून ती पो मित्र परिवार आहे आमचा.
अच्छा.
हम्म, आणि सर्व येतात व्यवस्थित आणि व्यवस्थित आम्ही नियोजन करतो. आणि नियोजन हा आशिष पाटील करतो, पण तो आम्हाला सर्वांना विचारून करतो, त्यावेळेस नंतर नियोजन करतो मग.
ओके.
आणि घाटावर असले ना का घाटावर मग आमचे आटील ड्रायव्हर आहेत, ते स्वतः नियोजन करतात आणि आपली काय असेल ते शर्ती करतात.
हा.
दादा, अ, तुमचं मोलाचा वेळ देऊन आम्हाला तुम्ही थोडी माहिती सांगितलीबद्दल ध- खूप खूप आभार आहे.
खूप खूप तुमचा आभार दादा.
हो हो, आभार, धन्यवाद.
आणि गणपती बाप्पा.
धन्य मोरया.
हो.
हा बघा.
दादा, अ, काय?